नमस्कार, good morning all of you. My name is Akash Tanaji Chavan. I have coming world famous God temple. This name of Pandharpur. मराठीत सांगायचं झालं तर जगाचा उद्धारकर्ता आणि ज्याचं नाव सगळ्याला माहीत आहे पांडुरंग. त्याला कोणी विठ्ठल म्हणतं, कोणी विठोबा म्हणतं, तो वैष्णवाचा वैष्णव म्हणतं. बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशी नावं आहेत त्या विठ्ठलाला. आज आपण पंढरपूरमध्ये आहोत. गेल्या 2 वर्षापासून हुकलेली वारी पुन्हा एकदा देवाने देवाच्या दारात आणलं म्हणल्यासारखं आहे. ज्यातून ज्याची सुरुवात जिथे होते आणि तिथे जायचं आहे आणि तिथपर्यंत पोचायचं आहे आणि तुमचा प्रवास ज्यानं ठरवला तो म्हणजे विठ्ठल. आणि त्याच्या सरणी आज इथं आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की काय प्रयत्न आहे सध्याला इथं, किती कंडिशन हे आहे. बघत राहण्यासाठी परत एकदा मला सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करा. आपण बरेच काही डिस्टिलरीच्या क्षेत्रातल्या आणि इंडियन कल्चरसाठी माहिती देत राहू. आपला आकाश चव्हाण.